छत्रपती शाहू महाराजांवर केलेली टीका ही अशोभनीय आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाला साजेसं छत्रपती घराण्याचं काम नाही, अशी टीका वीरेंद्र मंडलिक यांनी केली होती. यावर संजय पवार यांनी kolhapur मध्ये प्रत्युत्तर दिले. टीका करताना आपली योग्यता आहे का हेही तपासणं गरजेचं आहे, असं म्हणत वीरेंद्र मंडलिक यांच्यावर टीकास्त्र डागण्यात आलं. समरजित घाटगे, तुम्हीही यांच्यापासून सावध राहा. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी समरजित घाटगेंना हा सल्ला दिला आहे.
नाही, ह्या kolhapur जिल्ह्यातील नाहीत, ह्या kolhapur जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मतदार शाहूप्रेमी हा त्यांचा प्रवक्ता आहे. बंटी पाटील एकटेच नाही आहेत, सगळेच प्रवक्ते आहेत. त्या जे मतदार आहेत ते सगळे प्रवक्ते आहेत. त्यांचे अनंत उपकार ह्या kolhapurकर आहेत. आज राजधानी दौरा केल्यानंतर हा पाण्याचा प्रश्न, डॅमचा प्रश्न, असे अनेक मुद्दे ह्यांनी काय केलं हो 5 वर्षामध्ये? कुठले विकास केला, काय केला? संपर्क नाही. लोक म्हणतात आम्ही यांना बघितलेलं नाही कुठं, हा यांचा संपर्क. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या वडिलांवर बोला आणि मग तुम्ही छत्रपती बोला, अशी माहिती आणि विनंती आहे. दुसरे मुद्दे त्यांच्याकडे कुठले नाही आहेत. एकंदरीत जर प्रचाराची जी आमची मोहीम आणि प्रचाराची जी आघाडी आम्ही घेतलेली आहे, ही निवडणूक खरं तुम्हाला सांगा तर लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. हा पराभव त्यांना दिसू लागला आणि आमचा विजय निश्चित आहे. जसं जशी टीका छत्रपती करतील तसं तसं आमचं मताधिक्य वाढणार आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही आहे. त्यांच्या पाठीमागचा जो ब्रेन आहे, त्यांचे जे सल्लागार आहेत, तो फायदा आमचाच व्हायला लागलेला आहे. त्या सल्लागारांनी तसाच त्यांना सल्ला द्यावाची माहिती आणि विनंती आहे.